नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण जी सिरीज सुरू केली होती त्या सिरीजमधील आजचा नवीन चॅप्टर म्हणजे उद्योग मंत्रालय. म्हणजे आपण मंत्रालयाचा अभ्यास जो सुरू केला आहे तर त्या अभ्यासामधील हा एक नवीन चॅप्टर आहे. तर या चॅप्टरबद्दल आपण आज जा म्हणजे अभ्यास करणार आहोत. दिव्यांग दिव्यांगांना त्यातून काय मिळतं, काय मिळायला पाहिजे आणि काय मिळत नाही याबाबतीत चर्चा करणार आहोत. मी बघतोय आता म्हणजे मी मागे जे काही दिव्यांग मंत्रालय किंवा मंत्रालय अभ्यासाचा जो काही चॅप्टर टाकलेला आहे त्यातील म्हणजे प्रत्येक एक एक हे टाकलेले आहेत, व्हिडिओ टाकलेले आहेत. मग ते दिव्यांग मंत्रालय असू देल किंवा मग परिवहन खातं असू देल, महिला बालविकास असू देल, ह्या याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा ह्या जास्ती दिव्यांग आपले मित्रमैत्रीण बघत नाही आहेत. पण तरीही मी व्हिडिओ टाकत राहणार आहे. कारण का आपलं एक ग्रंथालय म्हणून आपण हे चॅनल चालू केलं आहे, म्हणजे इथं कुठलीही माहिती नाही असं होऊ नये. कारण माहिती कधी किंवा कुठल्या माहितीचा कधी उपयोग होऊ शकतो हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे जर एखाद्याला कमेंट एखाद्याने कमेंट जर केली किंवा एखाद्याला जर ती माहिती हवी असेल तर त्या माहितीचा उपयोग आपल्या व्हिडिओतून होऊ शकतो. कारण मी बघतोय भरपूर सारे चॅनल्स आहेत पण ते असे अशी माहिती देत नाहीत की कुठल्या खात्यातून दिव्यांगांना काय लाभ होतो किंवा कुठल्या खात्यात कुठल्या दिव्यांगाला अन्याय केला जातो, हे सगळं बोललं जात नाही. त्याच्यामुळे आपला हा प्रयत्न आहे वेगळा आणि हा संच राहील. तुम्हाला कधीही उपयोग लागला किंवा कधीही गरज पडली तर तुम्ही नक्की या चॅनलला व्हिजिट देऊ शकता आणि तुम्ही बघू शकता की त्या माहिती काय आहेत, त्या त्या गोष्टी काय आहेत किंवा त्या मंत खातं म्हणजे काय, त्या मंत्रालयातून दिव्यांगांना काय मिळतं, काय मिळत नाही, काय मिळायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण इथं देण्याचा प्रयत्न करतोय. तर आता विषयाला सुरुवात करतो. मग उद्योग मंत्रालय म्हणजे काय, तर उद्योग मंत्रालय हे जे नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, नवीन उद्योग सुरू करण्यासाठीचं प्रयत्न करणारं हे खातं आहे. मग ते बाहेरच्या राज्यातून आपल्या राज्यात आणणं असू देत वेगवेगळे उद्योग किंवा परदेशातून, परवा आता म्हणजे मागच्याच महिन्यात जे मार्च महिन्यामध्ये मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री आपले परदेशात जाऊन उद्योग कित्येक उद्योग आपल्या राज्यात आणण्याचं काम केलेलं आहे त्यांनी, तर आपल्या राज्यात आणण्याचं काम केलेलं आहे. तर तसं क ते करायला किंवा जे आपली तरुण पिढी आहे किंवा आपली जी जनता आहे तर त्या जनतेच्या जे काही नोकरीचं किंवा उद्योगाचं जे काही समस्या आपल्या आहेत तर त्या समस्या सोडवण्याचं काम हे केलं जातं. परत इथेच मॅन्युफॅक्चरिंग असेल किंवा इथंच ज्या काही गोष्टी लागतात तर ते तयार करण्यासाठीचं जे काही प्रयत्न करणे, परत केंद्राच्या ज्या काही योजना असतील किंवा केंद्राच्या ज्या काही उद्योग मंत्रालयाकडून ज्या काही योजना येणार आहेत तर त्यासुद्धा विस्तारीकरण करणे किंवा त्या पण जनतेसमोर घेऊन जाणे आणि त्या व्यवस्थित त्याचं ते तो ती योजना राबवली जाते की नाही जाते तेही या महाराष्ट्र उद्योग मंत्रालयाकडून बघितलं जातं. तर आता उद्योग मंत्रालय सांभाळते कोण सध्या, तर उद्योग मंत्रालय आता सांभाळत आहेत एकनाथजी शिंदेची शिवसेना आहे. तर त्या शिवसेनेतील एक प्रमुख नेते किंवा एक महत्त्वाचे नेते मानले जातात ते उदय सामंतजी. उदय सामंतजी यांच्याकडे उद्योग मंत्रालयाचं मंत्रिपद आहे किंवा ते कॅबिनेट मंत्री आहेत. तर यांच्याकडून आपल्याला काय अपेक्षा आहेत, तर यांच्याकडून आपल्याला काय मिळत नाही या गोष्टी त्या मिळायला पाहिजेत, या एवढ्याच अपेक्षा आहेत आपल्या, बाकी दुसऱ्या काही नाहीत अपेक्षा. तर आता पहिला बघून घेऊया की उद्योग मंत्रालयातून दिव्यांगांना काय मिळतं. तर पहिली गोष्ट म्हणजे बीज भांडवल योजना. बीज भांडवल योजना सगळ्यांना माहीत असेल की दीड लाखापर्यंत कर्ज दिलं जातं.
तर ती योजना दिली जाते. दुसरं म्हणजे महिला समृद्धी योजना, दिव्यांग महिला समृद्धी योजना एक चालू आहे. म्हणजे ते द महिला दिव्यांग महिला आहेत त्यांना व्यवसाय काढण्यासाठी किंवा उद्योग काढण्यासाठी कर्ज दिलं जातं. परत जे दिव्यांग मुलं मुली आहेत त्यांनासुद्धा, म्हणजे तरुण मुलं मुली आहेत त्यांनासुद्धा जे काही व्यवसाय काढण्यासाठी महामंडळाकडून किंवा उद्योग भवनाकडून जे काही उद्योग मंत्रालयाकडून कर्ज दिलं जातं, पाच लाख असू दे दहा लाख असू दे, एक कर्ज देण्याचं कामसुद्धा केलं जातं. परत दिव्यांग मुलं मुलींनासुद्धा शिक्षणासाठी सुद्धा प्रयत्न केले जातात, शिष्यवृत्तीसारख्या गोष्टी दिल्या जातात. परत परदेशामध्ये जाऊन शिकायचं असेल, उच्च शिक्षण जर घ्यायचं असेल तर त्यालासुद्धा दिव्यांगांना जे काही कर्ज लागतं, मुला मुलींना कर्ज लागतं, तर ते कर्जसुद्धा या उद्योग मंत्रालयाकडून उपलब्ध करून दिलं जातं. या गोष्टी आहेत. परत इथं सुद्धा भारतामध्ये सुद्धा आपल्याला किंवा आपल्या राज्यामध्ये सुद्धा जर आपल्याला शिक्षण घ्यायचं असेल तर त्याला जर आपले पैसे आपल्याकडे पैसे नसतील तर आपल्याला कर्ज उपलब्ध उपलब्ध करून दिलं जातं नॅशनलाइज बँकेकडून. परत राष्ट्रीयकृत बँकांच्याकडून आपल्याला दिव्यांगांना कर्ज उपलब्ध करून दिलं जातं व्यवसायासाठी. तर या गोष्टी दिल्या जातात. आता दिलं काय जात नाही दिव्यांगांना, दिव्यांगांना काय दिलं जात नाही. ह्या ज्या मी गोष्टी बोललो त्या फक्त कागदावरती दिल्या जातात, ह्या गोष्टी एकही प्रॅक्टिकली दिल्या जात नाहीत, शेवटच्या दिव्यांगापर्यंत फायदा होत नाही याचा. दुसरी गोष्ट म्हणजे बीज भांडवल योजना दिली म्हणून सांग सांगितलं जातं, पण ज्यावेळेला आपण तिथं नॅशनल बँकेमध्ये जातो, नॅशनलाइज बँकेमध्ये जातो किंवा संजय गांधी समाज कल्याण ऑफिसला जातो तर तिथं ते नाकारलं जातं किंवा ते नको त्या नियमामध्ये अडकवलं जातं, ते एक दिली जात नाही. किंवा पाच लाखाचं दहा लाखाची योजना, पाच लाख कर्जाची योजना असू देल किंवा दहा लाख कर्जाची योजना असू देल, ती दिली जात नाही. दिव्यांगांना सबसिडी असेल, सबसिडी पण दिली जात नाही. परत दिव्यांगांना केंद्राकडून ज्या काही योजना आल्या जातात उद्योगासाठी म्हणा किंवा बिझनेस करण्यासाठी, तर त्याही योजना या दिव्यांगापर्यंत पोहोचत नाहीत, त्या तिथंच वरतीच अडकून पडतात. तर या सगळ्या गोष्टी ह्या दिल्या जात नाहीत. परत परदेशात जाण्यासाठी शिक्षण, उच्च शिक्षण घेण्यासाठी जे काही दिव्यांगांना कर्ज दिलं गेलं पाहिजे किंवा सहज उपलब्ध करून दिलं गेलं पाहिजे, जसं बाकीच्या नॉर्मल लोकांना दे दिलं जातं तसंच दिव्यांगांनाही दिलं जात नाही. म्हणजे जवळपास नव्वद टक्के गोष्टी या दिव्यांगांना दिव्यांगांपर्यंत पोहोचू दिल्या जात नाहीत. तर या उद्योग उदय सामंतजींना माझी नम्रतेची विनंती होती की या गोष्टी चालू केल्या गेल्या पाहिजेत. पाठीमागचं तर झालं, पाठीमागचं आता उकरून काढून किंवा काय करून उपयोग नाही आहे, पण आता तुम्ही काय करू शकता किंवा तुम्ही काय दिव्यांगांना देऊ शकता, तुम्ही कसं दिव्यांगांना सक्षम बनवू शकता याच्याकडे प्रयत्न असला पाहिजे. त्या याच्यातून त्या हेतू ते हेतूने मी आता सांगतोय पुढे, म्हणजे दिव्यांगांना कोणत्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत, दिव्यांगांना काय मिळालं पाहिजे. तर पहिलं तर म्हणजे जे काय आम्हाला बीज भांडवल योजनेतून कर्ज दिलं जातं, मग ते ऐंशी टक्के बँक नॅशनलाइज बँक देते आणि वीस टक्के जे काही ज जिल्हा परिषद दिलं जातं, जिल्हा परिषदेकडून दिलं जातं, पण ती फक्त कागदावरती अंमलबजावणी आहे. तर ती सरासरी डायरेक्ट दिव्यांगांना लाभ झाला पाहिजे. म्हणजे नॅशनलाइज बँकेकडे आम्ही ज्यावेळेला ते बीज भांडवल योजनेचा फॉर्म घेऊन जातो त्याला ते नॅशनलाइज बँक आम्हाला देत नाहीत, कारण तुम्ही समाज सं समाज कल्याणमधून तुम्ही ते लेटर आणा म्हणतात, इकडे इकडं समाज कल्याणमध्ये गेलं तर तिकडचं लेटर आणा म्हणतात, असं सगळं फिरवा फिरवीचं काम असतात. किंवा त्याच्यातून फक्त एक नॅशनलाइज बँकेलाच तेवढं त्याला अथॉरिटी दिलेली आहे, बाकीच्या बँकांना का दिली नाही? तर ती बाकीच्या बँकांनाही बीज भांडवल योजनेचे अधिकार दिले गेले पाहिजेत. मग महाराष्ट्र बँक असू देल किंवा बँक ऑफ इंडिया असू देल किंवा एच डी एफ सी असू देल असू देल किंवा मग जिल्हा मध्यवर्ती बँक असू देल. कारण अण्णासाहेब पाटील योजनेतून मराठा समाजाला जे काही जिल्हा मध्यवर्ती बँकेतून सुद्धा त्यांना कर्ज दिलं जातं, बिनव्याजी कर्ज दिलं जातं. मग बिन भांडवल योजनासारखी दिव्यांगांना का दिली जात नाही? परत तेच पाच लाखापर्यंतचं कर्ज किंवा दहा लाखापर्यंतचं कर्ज जर दिव्यांग महामंडळात किंवा दिव्यांग उद्योग भवनला जर कर्ज मागायला गेला, वैयक्तिक कर्ज मागायला वैयक्तिक कर्ज मागायला गेला पाच लाखाचं घ्यायला तर त्याला सहा टक्के व्याजदर लावलं जातं आणि दहा लाख घ्यायला तर त्याला आठ टक्के व्याजदर लावलं जातं आणि आठ टक्क्याच्या दहा लाखाच्या वरती घ्यायला तर त्याला बारा टक्के व्याजदर लावलं जातं. तर हे का बाकीच्यांना मात्र तुम्ही बिनव्याजी देता? म्हणजे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामधून मराठा समाजाला बिनव्याजी पंचवीस लाखापर्यंत पन्नास लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. पण त्याच्यासोबतच ओबीसी असेल, एस सी एन टी समाजाला सुद्धा बिनव्याजी दहा लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून दिलं जातं आणि मात्र दिव्यांगाला मात्र पाच लाख सुद्धा कर्ज घ्यायचं असेल तरी सुद्धा त्याला व्याज आकारला जातो, व्याज लावलं जातं, त्याला सबसिडी तर दिली जात नाही पण व्याज पण आकारलं जातं. तर हे नसलं झालं पाहिजे, भेदभाव नसला झाला पाहिजे, दिव्यांगांनाही त्या गोष्टी दिल्या गेल्या पाहिजेत. फक्त एवढंच माझं मत होतं की जर दिव्यांग एक पंचवीस लाखापर्यंत कर्ज मागत असेल तरी सुद्धा त्या दिव्यांगाला कर्ज दिलं गेलं पाहिजे आणि त्याला नियमवाटी या नॅशनलाइज बँकेतूनच घेतलं पाहिजे गेलं पाहिजे किंवा त्याला त्या जे काय कागदपत्रामध्ये अडकवलं जातं किंवा उद्योग भवनला ज्या काही फायली दोन दोन तीन तीन वर्ष अडकून पडतात तर त्या अडकून नसल्या पडल्या पाहिजेत. त्याला कुठल्याही त्याला कुठलाही व्यवसाय किंवा त्याला कुठलाही गोष्ट करायची असेल तर त्याला कर्ज उपलब्ध करून दिलं गेलं पाहिजे आणि सबसिडी त्याला किमान चाळीस टक्के सबसिडी ते पन्नास टक्के सबसिडी दिली गेली पाहिजे. कारण बाकीच्यांना तुम्ही चाळीस चाळीस साठ साठ टक्के सबसिडी देताय, मग दिव्यांगांना देण्यात अर्थ दिव्यांगांना देण्यात काय अडचण होते? कारण दिव्यांग ही काहीतरी करू इच्छितो, दिव्यांगाला ज्या काही गोष्टी आहेत त्या नोकरीमध्ये सुद्धा किती अन्याय केला जातो ते बघतोयच आपण, म्हणजे किती कमी आरक्षण आहे ते दिव्यांगाला प्रत्येकाला नोकरी मिळू शकत नाही किंवा दिव्यांग नोकरी करू शकत नाही. मग निदान दिव्यांग घर बसल्या किंवा त्याच्या जे काही जमीन उपलब्ध असते त्याच्यातून तो व्यवसाय करू शकतो आणि तो व्यवसाय करून त्याचं घर चालवू शकतो, त्याच्या घरासोबतच तो दोन चार घरं सुद्धा चालवू शकतो कामगार ठेवून वगैरे. तर त्याला बिना अट घालता त्याला ते दिलं गेलं पाहिजे कर्ज योजना. परत जे चाळीस टक्क्याच्या वरतील तुमची अट आहे ना दिव्यांग, म्हणजे जर चाळीस टक्क्याच्या वरती दिव्यांग असतील तर त्यांनाच कर्ज दिलं गेलं जातं. मग ते नसलं झालं पाहिजे. तीस टक्के जरी असेल दिव्यांग, तीस टक्क्याच्या वरती केलं गेलं पाहिजे. कारण का, जर तीस टक्के दिव्यांगत्व असेल तर त्याला दिव्यांग मानलं जात नाही. पण तुम्ही ज्याला पोलीस भरती असू देल किंवा आर्मी भरती असू देल किंवा सरकारी कोणत्याही नोकर भरतीमध्ये मग एम पी एस सी असू दे किंवा यू पी एस सीच्या धर्तीवरती असू दे, त्याला अनफिट ठरवलं जातं. तीस टक्के जरी सर्टिफिकेट असेल त्याच्यावर जवळ तर तर मग त्याला तो सरकारी नोकरी पण करता येते आणि त्याला व्यवसाय करायला गेलं तर व्यवसायाला सुद्धा सर्टिफिकेट त्याचं मान्य धरलं जात नाही. मग निदान व्यवसाय उद्योग भवनातून तर निदान त्याला सर्टिफिकेट मान्य धरलं पाहिजे, तीस टक्क्याच्या पुढचं सर्टिफिकेट मान्य धरलं पाहिजे. मी म्हणत नाही त्याला नोकरीमध्ये प्राधान्य द्या, पण त्याला व्यवसाय करण्यासाठी तरी त्याला भांडवल किंवा त्याला एक संधी द्या. कारण तो तिथं पण मिळत नाही, त्याला जाईल तिथं दारं बंद केली जातात त्याच्या, त्याला जे काही दारं खुली केली गेली पाहिजे तर ती दारं खुली केली नाही तर दारं बंद केली जातात. तर असं नसलं घडलं पाहिजे. तर तीस टक्केवाल्यांचा पण काहीतरी विचार केला गेला पाहिजे तीस टक्क्यांच्या वरच्यांचा, कारण ते धड दिव्यांग पण म्हणले जात नाहीत आणि न नाही दिव्यांग पण म्हणले जात नाहीत, म्हणजे त्यांना नॉर्मल पण समजलं जात नाही तुम्ही.
आपल्या सरकारकडून किंवा नियमांच्याकडून दोन हजार सोळाचं जे काही नियमावली आहे तर त्यातून धरलं जात नाही, तर त्यातून काहीतरी बदल केला गेला पाहिजे. परत जे काही परराज्यातून किंवा परदेशातून जे काही उद्योग आणताय आपण, तर उद्योग आणताय ना, तर त्या उद्योगामध्ये किमान म्हणजे प्रत्येक कारखाना येतोय किंवा फॅक्टरी येते किंवा बिझनेस येतोय, तर त्या ह्याच्यामध्ये जर शंभर कर्मचारी काम करत असेल, मी एक आकडा सांगतो, शंभर कर्मचारी काम करत असेल तर तिथं किमान पाच दिव्यांगांना काम दिले गेलं पाहिजे, अशी अट आणली पाहिजे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल, महाराष्ट्रामध्ये जर बिझनेस सुरू करायचा असेल तुम्हाला, कोणी कोणी असेल ते, मग टाटा असू देत किंवा महिंद्रा असू दे किंवा बिर्ला असू दे, कोणी असू देत, अंबानी असू देत, त्यांनी जर तिथं जर बिझनेस महाराष्ट्रामध्ये सुरू करू करू इच्छितात तर त्यांना किमान शंभर कामगारामागे पाच कामगार पार पाच कर्मचारी हे दिव्यांग घेतले गेले पाहिजेत, का जेणेकरून पाच दिव्यांगांना किमान पाच दिव्यांगांना काम मिळू शकतं, पाच दिव्यांगांना त्यांच्या त्यांना जॉब मिळू शकतो. कारण प्रत्येकालाच व्यवसाय करायचा असतो असं नसतं, कारण प्रत्येकाचंच व्यवसायात रुची असते किंवा आवड असते असं नसतं ना, त्याच्यामुळे त्याला जर तिथं संधी मिळाली तर चांगलं होऊ शकतं. या गोष्टी आहेत. परत दिव्यांगाला कोणताही व्यवसाय, मग ते गाई म्हशी पालन असू देल किंवा त्याला शेती करायची असू देल किंवा मग त्याला मोठा उद्योग काढायचा असू देल, जर त्याची कॅपेबिलिटी असेल, त्याला त्याची जर क्वालिटी असेल, त्याच्यात जर क्वालिटी असेल, त्याच्यात जर डिग्निटी असेल किंवा त्याच्यात जर क्षमता ती असेल तर तुम्ही कोण आहात की नाकारता. म्हणजे नॅशनलाइज बँकेत असू देल किंवा कोणत्याही बँकेत गेलं तर दिव्यांगाला नाकारलं जातं किंवा दिव्यांगाला टाळाटाळ केली जाते, दिव्यांग आहेस तू, तू काय करू शकणार नाही असं म्हणून सांगितलं जातं. पण असा कुठला नियम सांगतो सांगा दिव्यांग करू शकत नाही. असे कित्येक दिव्यांग मोठमोठाले मोठमोठाले दिव्यांग आहेत जे एखादा हात नसून पण एखादा पाय नसून डोळे नसून सुद्धा मोठमोठाले फॅक्टरी चालवत आहेत, मोठमोठाले कारखाने चालवत आहेत आणि ते आता यशस्वी उद्योजक बनलेले आहेत. मग हे बाकीचे दिव्यांग का बनू शकत नाहीत? म्हणजे म्हणजे मनपसंतसारखे मसाल्याचे जे काही सर्वे सर्व असतील तर ते पण एक मी ऐकलेलं सांगतोय, मग ते चालवू शकतात, मग आपण का चालवू शकत नाही? आम्ही बाकीचे दिव्यांग का करू शकत नाहीत, बाकीचे दिव्यांग का व्यवसाय करू शकत नाहीत? तर व्यवसाय करण्यासाठी प्राधान्य दिले गेलं पाहिजे, व्यवसाय करण्यासाठी योजना दिल्या गेल्या पाहिजेत, व्यवसाय करण्यासाठी संधी दिली गेली पाहिजे. मग त्या बाकी सगळ्या गोष्टीमध्ये मग त्याला को कोणताही व्यवसाय करायचा असू दे, मग गाडीचा असू दे किंवा जे सी बीचा असू दे किंवा मग त्याचा त्याला जनावरांचा करायचा असू दे किंवा मग त्याला छोट्यातला छोटा एखादा स्टॉल टाकणं असू दे, त्याला स्टॉल टाकायला सुद्धा त्याला कर्ज दिलं गेलं जात नाही किंवा उद्योग भवनाकडून किंवा जे काही ग्रामपंचायतीकडून जागा दिली जात नाही किंवा नगरपालिकेकडून जागा दिली जात नाही स्टॉल मांडण्यासाठी म्हणा, किंवा मग एखादं रेल्वे स्टेशनवरती दुकान टाकायचं असेल किंवा बस स्टँडवरती शॉप टाकायचं असेल, छोटंसं त्याला स्टॉल टाकायचं असेल तर त्याला सुद्धा दिली जात नाही. तर त्याला ते दिलं गेलं गेलं पाहिजे आणि त्याच्या जे काही उदरनिर्वाहासाठी तुम्ही प्रयत्न केले गेले पाहिजे किंवा तुम्ही थोडाफार हातभार लावला पाहिजे, तर तो लावलाच पाहिजे, कारण सरकारची जबाबदारी आहे. जसे दिव्यांग आपल्या राज्यात राहतात, दिव्यांग स्वाभिमानाने राहतात, दिव्यांग कोणाचंही कोणाकडूनही भीक मागत नाही, दिव्यांगांना त्यांच्या हक्काचं पाहिजे.
तर दिव्यांगांना त्यांच्या हक्काचं दिले गेलं पाहिजे. मग ते स्टॉलपासून ते मोठा व्यवसाय उप करायचा असेल त्याला किंवा व्यवसायच व्यवसायाला जी काही अटी लावल्या जातात, नियम लावले जातात, तर ते नियम सगळे काढून टाकले पाहिजेत. म्हणजे त्याच्याकडे जर समजा सत्तर टक्के जरी कागद असतील, म्हणजे जर शंभर दहा कागदपत्र सांगितले असतील त्यातली सात सहा किंवा सात जर कागद असली तरी सुद्धा त्याला लोन मंजूर करून दिले गेलं पाहिजे. म्हणजे बँका किंवा बँकेतले जे काही मॅनेजर असतात किंवा अधिकारी, संबंधित अधिकारी उद्योग भवनचे असू देत किंवा जिल्हा परिषदचे असू देत किंवा तालुका पंचायतचे असू देत, हे सगळे जे अडवण लावतात किंवा ते विविध प्रकारच्या मागण्या करतात, तर त्या मागण्या थांबल्या गेल्या पाहिजेत आणि याच्यावरती मार्ग काढला जाऊ शकतो. याच्यावरती मार्ग कसा काढला जाऊ शकतो, जसं तुम्ही जे काही पोर्टल आणताय, जे काही ॲप्लिकेशन आणताय, तसं जर दिव्यांगांसाठी पण ॲप्लिकेशन उद्योग भवनाकडून आली, म्हणजे उद्योग जर दिव्यांगाला करायचा असेल, दिव्यांगाकडे जर फाईल असेल किंवा दिव्यांग जर डॉक्युमेंट्स घर बसल्या जर दे देऊ शकत असेल, मग त्याला ऑनलाईन फॉर्म भरण्याची संधी दिली गेली पाहिजे. ऑनलाईन फॉर्म भरून जर त्याच्या थेट खात्यावरती डी बी टी स्वरूपात जर तुम्ही खात्यावरती त्याचा लाभ जो काही आहे, जर काही कर्जाचे काम आहे ते त्याच्या खात्यावरती जर डायरेक्ट ट्रान्सफर कराल आणि मधले जे काही दलाल आहेत किंवा मधले जे काही एजंट्स आहेत तर ते एजंट्स जर काढून टाकलात तर आम्हाला डायरेक्ट फायदा होऊ शकतो किंवा थेट लाभ आमचा तुमच्यापर्यंत होऊ शकतो आणि तुमचा आमच्यापर्यंत होऊ शकतो. म्हणजे सरकारचा सरकार डायरेक्ट दिव्यांगांपर्यंत येईल आणि दिव्यांग सरकारपर्यंत जातील, हा प्रयत्न केला गेला पाहिजे. हा एक प्रयत्न नवीन केला गेला पाहिजे जेणेकरून शेवटच्या दिव्यांगाला पण त्याचा फायदा होईल, शेवटच्या अगदी शेवटच्या दिव्यांगापर्यंत फायदा होईल. तर याच गोष्टी होत्या, या गोष्टी नक्कीच झाल्या पाहिजेत आणि दिव्यांग पण उद्योजक झाला पाहिजे, दिव्यांग पण एक सक्सेसफुल उद्योजक, एक टाटा अंबानीसारखे उद्योजक झाले पाहिजेत. यासाठी सुद्धा आपल्या महाराष्ट्र सरकारने प्रयत्न केला गेला पाहिजे, कारण बाकीचे राज्य तर करतायत प्रयत्न, दिल्ली असू दे, गुजरात असू दे किंवा मग हरियाणा असू दे किंवा आंध्र प्रदेश असू दे, हे राज्य दिव्यांगांसाठी प्रयत्न करतायत, मग आपलं राज्य का मागे पडतंय? तर हेच उदय सामंतजींना सांगायचं होतं मला. उदय सामंतजी काहीतरी प्रयत्न करतील, नवीन नवीन योजना आणतील आणि नवीन नवीन योजना आणल्या पाहिजेत जेणेकरून दिव्यांग सक्षम बनेल, दिव्यांग स्वावलंबी बनेल, दिव्यांग महिला असतील, दिव्यांग पुरुष असतील, हे दिव्यांग मुलं असतील, दिव्यांग मुली असतील, ग्रामपंचायत लेवलपासून ते तालुक्यापर्यंत, जिल्ह्यापर्यंत आणि जिल्ह्यापासून ते राज्यापर्यंत दिव्यांगांना संधी मिळाली पाहिजे. दिव्यांगांच्या ज्या काही योजना आहेत, दिव्यांगांच्या ज्या काही अन्याय होत आहेत तर त्या दिव्यांगांच्या हक्काच्या गोष्टी दिव्यांगांना मिळाल्या पाहिजेत, एवढंच मी सांगतोय. आणि अजून काय असेल तर आम्ही येणाऱ्या पाच वर्षामध्ये विषय मांडूच. तत्पूर्वी तोपर्यंत मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.